पुर्वीच्या काळी ज्यावेळेस ताटांची वगैरे, आज जे म्हणतो तुम्ही ताट, प्लेट यांची कमी असायची, त्यावेळेस अचानक आलेले पाहुणे किंवा एखादी समारंभ असेल, एखादी काही घटना असेल, त्या ठिकाणी जर जास्त व्यक्ती आले, पाहुणे आले, तर त्यावेळेस जुनी पद्धत होती की ते पळसाच्या पानावर असं झाडाचे पानं आणायचे आणि त्या पद्धतीनं ते असं पत्रावळी लावायची आणि त्याच्यानंतर हे असं वाढून घ्यायचं आणि सर्वांना वाढायचं आणि ह्याच्यावर जेवण करायचं. हे श्रेष्ठ जेवण असं त्यावेळेस म्हणायचे. ही दिवसेंदिवस प्रथा किंवा हे लोप पावत आहे. तर मला आज फिरायला गेल्यानंतर हे पळसाचे पानं दिसले, मी आवर्जून येऊन ह्याची पत्रवाळी बनवली आणि आपणास पण शेअर करावं असं वाटलं. तर आपल्या इकडे पत्रवाळीच म्हणता का आणि काय म्हणता, किंवा आपण शेवटी कधी जेवण केलं असं की पत्रवाळीवर, हे नक्कीच कमेंटमध्ये टाका. धन्यवाद.